आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली, असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे, ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर सहाशे एकोणतीस, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा शून्य सहा. आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा किंवा शेवटला सत्तावीस शून्य आठ. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस पस्तीस. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न एकसष्ट.
शिंदोडी गावातील मुख्यमंत्री ग्रामसडक योजना रस्ता मंजूर असून आठ महिने झाले तरीसुद्धा रस्ता होईना. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील शिंदोडी ते ठाकरवाडी हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा दोन यामधून चार कोटी सोळा लाख रुपये मंजूर असून त्याचा शासकीय आदेश चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. त्यावेळेस आमदार बाळासाहेब थोरात हे होते. त्यांनी खरा पाठपुरावा या रस्त्यासाठी केला होता. तरीसुद्धा आठ महिने होऊन गेले आहे, अद्यापही रस्ता झाला नाही. शिंदोडी ते ठाकरवाडी हा रस्ता खूप खराब झाला आहे. आता पावसाळा चालू होईल. पावसाळ्यामध्ये नागरिकांना जाता येत नाही. शाळेतील मुलांना शाळेत सुद्धा जाण्यासाठी त्रास होतो. नागरिकांचे ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात हा रस्ता चांगला नसल्याने होतात. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर होणे गरजेचे आहे. नक्की रस्ता होणार की नाही याकडे शिंदोडी गावचे लक्ष लागले आहे. सविस्तर वृत्त असे की संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील अत्यंत दुर्मिळ भागामध्ये शिंदोडी हे साडेतीन हजार लोकसंख्येचे असलेले गाव संगमनेर, पारनेर आणि राहुरी या तीन तालुक्याच्या बाउंड्रीवर असलेले हे एक छोटेसे गाव आहे. या गावाचा खूप वर्ष झाले विकास झालेला नाही. या गावातील सर्वसामान्य नागरिकांचा, शेतकऱ्यांचा फक्त मतदानासाठी वापर केला जातो. कोणताही निधी आला तर तो पाठीमागे पाठवला जातो.
असे अनेक वेळा झाले आहे. या गावामध्ये चांगले रस्ते व्हावे अशी गावातील नागरिकांची मागणी असते, पण रस्ते चांगले होत नाहीत. झाले तर ते टक्केवारीमध्ये खाल्ले जाते, त्यामुळे या गावचा विकास होत नाही. शासकीय कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात टक्केवारी खाल्ली जाते. ही टक्केवारी कुठेतरी संपली पाहिजे तरच गावाचा विकास होईल. येणारा हा निधी हा शासकीय निधी असतो, त्यामुळे हा निधी शासकीय कामासाठी वापरला पाहिजे असा प्रकार सध्या शिंदोडी या गावामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा प्रकार राष्ट्रीय लोकराज्य न्यूजच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी या घटनेची दखल घेतली आणि लगेच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून याचा आदेश मिळवून काम कधी सुरू होणार आहे असे विचारले. अधिकारी यांनी सांगितले आहे की लवकरात लवकर काम सुरू होईल. शिंदोडी या गावातून अशी चर्चा ऐकायला येते की या कामाची वर्क ऑर्डर अजून झालेली नाही, फक्त निधी मंजूर आहे, टक्केवारीमुळे हे काम चालू होईना हे सुद्धा ऐकायला आले आहे. त्यामुळे शिंदोडी ते ठाकरवाडी या शासकीय रस्ता कधी होईल? आता आठ महिने झाले आहे, अजूनही रस्ता झाला नाही. जर या रस्त्याचे काम आठ दिवसात चालू झाले नाही तर डायरेक्ट मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असून या रस्त्याच्या संदर्भात जे पुढारी, जे अधिकारी, पदाधिकारी आडवे येत असतील त्यांच्यावर शासकीय आदेशानुसार कडक कारवाई करण्यात येणार आहे असे निवेदन मुख्यमंत्री यांच्याकडे राष्ट्रीय लोकराज्य न्यूज पाठपुरावा करून देणार आहे. तर पाहूया हा रस्ता नक्की कधी होतो की नाही. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, शिंदोडी, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.